मतदानाच्या पाचव्या टप्प्याला सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. मतदानाचा उत्साह काही भागांमध्ये उत्स्फूर्त आहे, तर काही भागांमध्ये मतदार राजा जो आहे तो मतदान पेटीपर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी त्याला जे आहे अडथळे निर्माण होतात. आपल्यासोबत अभिनेत्री manva naik आहे. मनवा, आपण पाहतोय की दोन हजार एकोणीस मध्ये सरकार आलं, मग ते सरकार कोसळलं. महाराष्ट्रामधील राजकारणाबद्दल बोलायचं झालं, आपण नेमकं कोणाला मत देतो हे आपल्याला देखील समजत नाही. आता तू मतदानाला आली आहे, काय तुझी प्रतिक्रिया आहे?
अ, मतदान करताना दोन अ, पद्धतीने मी बघते. एक आहे पॉलिटिकल पार्टी कुठली आहे, आपल्याला कुठली पॉलिटिकल पार्टी राज्य करायला हवी आहे एक, आणि दुसरं म्हणजे तुमच्याकडे तुमच्या एरियात उभा असलेला लीडर कोण आहे. तर त्या ह्या दोन गोष्टींप्रमाणे दरवेळेला ते फ्लक्च्युएट होतं. पण आता जे आपण सेंट्रल गव्हर्नमेंटचे इलेक्शन्स बघतोय, तर मला वाटतं त्याच्यासाठी जास्ती होलसम विचार करायला पाहिजे आणि अ, जास्ती स्पेक्ट्रममध्ये बघायला पाहिजे. आणि दोन्ही गोष्टी आता ह्या इलेक्शनला महत्वाच्या आहेत, पॉलिटिकल पार्टी ऑल्सो आणि लीडर ऑल्सो.
नक्कीच. माझा पुढचा प्रश्न देखील तशाच प्रकारचा असेल. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. बाळासाहेब ठाकरे नंतर उद्धव ठाकरे असं जे आहे ठाकरे कुटुंबियांचं जे आहे या मतदारसंघामध्ये किंवा मुंबईमध्ये प्रभुत्व मानलं जातं. मात्र आपण पाहतोय की गेल्या पाच वर्षानंतर जे काही राजकीय समीकरणे घडली बिघडली याचा परिणाम हा मतदानावर किंवा लोकांवर निश्चित पडणार की नाही, याबद्दल नेमकं काय, ॲज अ पर्सन म्हणून तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की या इलेक्शन्सला आपण बघितलं तर फार इंटरेस्टिंग पद्धतीने एकमेकांसमोर लोक उभी झाली केलेली आहेत. म्हणजे एका बाजूला अजित पवारांच्या मिसेस बायको उभ्या आहेत, एका बाजूला सुप्रिया सुळे उभ्या आहेत, मुंबईमध्ये पण तसं आहे. त्यामुळे खूप इंटरेस्टिंग पद्धतीने हे सगळं घडतं आहे. म्हणजे आम्ही आमच्याकडे असं म्हणतो की this is a fantastic screenplay, ह्याच्यावर सिनेमा झाला असता तर मस्त मजा आली असती, असं एक गंमत म्हणून म्हणतो. पण दरवेळेला असं केलं जातं. ह्यावेळेसची कॅल्क्युलेशन आणि ह्यावेळेचे कशी माणसं उभी केली आहेत ह्याचं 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 डिझाईन फार इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे ते मला बघायला मजा येते, इंटरेस्टिंग वाटतं. पण बालकिल्ला म्हणशील किंवा असं काही म्हणशील ना, तर मला असं वाटतं की ते बदलत राहतं. एव्हरी कपल ऑफ इयर्स ते चेंज होतं, कारण पॉलिटिक्स हे त्या पर्टिक्युलर माणसाच्या पर्सनॅलिटीवर, ओरेटरीवर, अचीवमेंटवर, कामावरती, ह्या सगळ्यावरती डिपेंड होतं. सो जसं लीडर्स बदलत जातात तसे, आणि जसं आपले एन्व्हायरमेंट बदलते, जसं ट्रीटीज बदलतात, स्ट्रॅटजीज बदलतात, तसं लीडर्स पण बदलत जातात. त्यामुळे वडिलोपार्जितला आता राहिलेली नाही व्हॅल्यू. आता तो प्रत्येक माणूस जो येऊन लढेल त्याच्यासाठी आहे. आणि आणि ऑफकोर्स सेकंड आणि थर्ड जनरेशनचे लीडर्सने फॅन्टॅस्टिक काम केलेलं आहे, तो असं पण नाही, पण ते प्रत्येकाच्या कामावरती डिपेंडंट आहे. आता आपण माणूस बघतो, आपण वडिलोपार्जित बघत नाही, कारण आपण मोनार्की नाही होत ना, आपल्याला राजेशाहीत काही इंटरेस्ट नाही.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न आहे, तू मतदानासाठी आली आहे, भली मोठी रांग आहे या ठिकाणी, आणखी काही लोक येत आहेत, मतदान काय आवाहन करशील?
अ, मुंबईकर हा कधीच अ, ऊन, पाऊस, गरम होत आहे ह्याच्यामुळे थांबलेला नाहीये. त्यामुळे प्लीज थांबू नका, या, मतदान करा. गर्दीलाही मुंबईकर अगदी अतिशय is regular with it, त्यामुळे काहीच वाटायची गरज नाहीये. प्लीज या आणि मतदान करा.